लास्ट बॅचची पण आमची भजी तळून झालेली आहे, ती आता आम्ही काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. मुसळधार असा पाऊस पडतच आहे, चार दिवस झालेले आहेत. वातावरणात एकदम गारवा निर्माण झालेला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि काहीतरी गरमागरम असं खावंसं वाटतं आणि म्हणूनच आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी पालकाची भजी बनवून दाखवणार. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग साहित्य बघूया. पालकाची एक जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडलेली आहे, धुवून निथळून ठेवलेली आहे. बघा, शंभर ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, ओवा अर्धा चमचा घेतलेला आहे, मिरी पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे, धणे पावडर एक चमचा घेतलेला आहे आणि जिऱ्याची पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे. पहिल्यांदा आम्ही पालक अशी चिरून घेऊया. हे देठ आहेत ना, ते एकदम बारीक बारीक चिरायचे आणि नंतर असे मोठे मोठे भाग असे चिरायचे. भाजीला बारीक चिरतात तसं चिरायचं नाही, मोठा मोठा असं चिरायचं. अशा प्रकारे सर्व पालक आम्ही चिरून घेऊया. पालक आमची व्यवस्थित अशी चिरून झालेली आहे. ही बघा, मोठी मोठी ठेवलेली आहे. आता आम्ही खलबत्त्यावर मिरची ठेचून घेऊया. मिरची आम्ही ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आम्ही पालकात अशा घालूया. आलं पण असं ठेचून घेऊया. आलं पण व्यवस्थित आमचं ठेचून झालेलं आहे, ते पण आम्ही पालकाच्या भाजीत काढून घेऊया. आणि ओवा हातावर क्रश करून असा घालूया.
मिरी पावडर अर्धा चमचा घालूया, पाव चमचा हळद घालूया, जिरं घालूया, धणे पावडर घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि थोडं थोडं करून बेसन घालूया आणि अलगद हाताने असं मिक्स करायचं. पुन्हा थोडं बेसन घालूया आणि तांदळाचं पीठ घालूया आणि एक चमचा असं पाणी घालूया. पुन्हा असं हाताने अलगद असं मिक्स करूया. अजून थोडं आम्ही बेसन घालूया. पाहिजे तर एक एक चमचा पाणी घालायचं, नाहीतर असं हाताने मिक्स करून घ्यायचं. पालकाच्या भाजीत ऑलरेडी पाणी असतं ना, आणि आम्ही मीठ पण टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम असं चिपचिपीत असं करायचं नाही. व्यवस्थित असं आमचं मिश्रण झालेलं आहे. आणि इकडे कढईत तेल पण तापत ठेवलेलं आहे. जास्त वेळ असं ठेवायचं नाही, हे मिश्रण करून लगेच भजी तळायची. तेल कडकडीत तापलं काय ते आम्ही बघूया. पालकाची भजी तळताना कडकडीत तेल तापवायचं. हा, कडकडीत आमचं तेल तापलेलं आहे. आता आम्ही भजी सोडूया. लगेच परतायची नाही ही पालकाची भजी, दोन मिनिटं अशी तळू दे पहिल्यांदा. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, हे पहा, तुम्ही पाहू शकता. भजी आमची तयार झालेली आहे, ती आता आम्ही काढून घेऊया. तेल असं निथळून घेऊया. कलर पण बघा छान आलेला आहे. दुसऱ्या बॅचची पण अशी भजी सोडूया आम्ही तेलात. दुसऱ्या बॅचची पण व्यवस्थित भजी आमची तळून झालेली आहे, ती आता काढून घेऊया आणि अशा प्रकारे सर्व भजी आम्ही तळून घेऊया. कलर पण छान आलेला आहे, एकदमच अशी छान दिसतात बघा. लास्ट बॅचची पण आमची भजी तळून झालेली आहे, ती आता आम्ही काढून घेऊया.
आवाज बघा भज्यांचा कसा असा एकदमच असा खणखणीत असा येतो बघा. पालकाची भजी एकदमच अशी कुरकुरीत झालेली आहे. ही बघा, हातावर मोडली का एकदमच असा त्याचा भुगा होतो, म्हणजे चुरा होतोय. आणि आवाज बघा कसा खणखणीत असा येतो, म्हणजेच आमची भजी छान झालेली आहे. आता एक मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम अशी कुरकुरीत झालेली आहेत, खमंग झालेली आहेत. आणि ह्या पावसाळ्यात तुम्ही मुद्दाम भजी बनवा. पालकाच्या भाजीला बघून नाक मुरडणारे सुद्धा आवडीने ही भजी खातील, परत परत घरात कर म्हणून सांगतील आईला, लहान मुलं पण. आणि म्हणून ह्या पावसाळ्यात तुम्ही ही मुद्दाम भजी बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.